मुख्य उद्देश म्हटलं म्हणजे आपण जवळपास सोळा ते सतरा वर्षापासून मी शिवसेनेमध्ये कार्यकर्ता म्हणून एक काम करत गेलो. नक्कीच नगरपालिकेची निवडणूक हे माणूस बघूनच व्हायला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, एम एच बत्तीस टीव्हीच्या निवडणूक स्पेशल सीरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या सोबत आहेत Arvi मधील शिवसेनेचे युवा नेतृत्व आणि प्रमुख नेते सुर्याभाऊ हिरेखन साहेब. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम माझा तुम्हाला प्रश्न असा आहे सूर्याभाऊ, तुम्ही खूप वर्षापासून शिवसेनेसोबत जुळून आहे आणि यावर्षी तुम्ही प्रथमच नगरसेवक या पदासाठी फॉर्म भरला आहे आणि त्याचा मुख्य उद्देश काय आहे?
हो. हो. आता बघा, मी शिवसेनेमध्ये जवळपास सोळा सतरा वर्षापासून मी कार्यरत आहे. म्हणजे शिवसेना शाखा प्रमुख पासून माझा प्रवास सुरू झाला. त्याच्यानंतर मग शहर प्रमुख, शहर प्रमुखाच्या नंतर मग उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख असे मी भरपूरसे असे मला पक्षाने संधी दिली. त्या संधीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न, जनतेचे जे काही प्रश्न आहे ते मी मार्गी लावत गेलो. ते लावत गेल्याच्या नंतर मला कुठेतरी असं वाटलं की आपण कुठेतरी निवडणुकीमध्ये एक भाग घ्यायचा आणि त्या निवडणुकीमध्ये भाग घेऊन जनतेचे प्रश्न सोडवायचे.
तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की नगरसेवकची निवडणूक माणूस बघून व्हायला पाहिजे की पक्ष बघून व्हायला पाहिजे?
नक्कीच नगरपालिकेची निवडणूक हे माणूस बघूनच व्हायला पाहिजे. काय होतो की जसं जनसामान्य लोकांचा जो प्रश्न आहे किंवा ते पक्ष पाहून नाही तर हा माणूस पाहून व्हायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये होतो काय की पक्ष हा शेवटी एक राजकीय एक भाग झाला आणि जनतेचा महत्वाचा उद्देश काय की जनतामध्ये जो जो वावरतो तो एक सामान्य एक एक मुलगा असो की सामान्य एक नेतृत्व करणारा युवक असो, तर नक्कीच युवकाला एक संधी मिळाली पाहिजे, जेणेकरून लोकांचे प्रश्न आहे, जेणेकरून काही लोकांच्या छोट्या मोठ्या काही समस्या राहते तर त्या समस्याचं निराकरण हा एक युवा चांगल्या पद्धतीने करू शकते. तर माझी तर एक पसंती अशी हेच राहील की बा युवाला म्हणजे माणूस पाहूनच नेमकं झालं पाहिजे.
तुमचे विचार खूप चांगले आहेत. तर भाऊ, माझा पुढील प्रश्न असा आहे की शिवसेना ही सध्या स्वतंत्र लढत आहे, तर Arवीमध्ये कोणाच्या नेतृत्वामध्ये शिवसेना ही निवडणूक लढवणार आहे?
हो. बघा, सन्माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रीद वाक्यानुसार जसं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावरून जसं सन्माननीय शिवसेना मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच आमचे समजा नेतृत्व आहे आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये आज आपण स्वातंत्र्य लढत आहे आणि तेच आमचे मार्गदर्शक गुरुवर्य समजा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत.
आपल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
आमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वात मोठी समस्या म्हटलं, सर्वात महत्वाचा विषय म्हटलं म्हणजे पाणी टंचाई.
होतो काय की जे आता समजा पाईपलाईन टाकल्या गेली आहे मागच्या काही काला काळामध्ये, तर त्या पाईपलाईनच्या माध्यमातून कसं आहे, शेवटच्या टोकापर्यंत सध्या पाणी पोहोचत नाही आहे. सर्वात मोठा मुद्दा म्हटलं म्हणजे आमच्या प्रभागात तो पाणी टंचाई आहे. आणि पाणी टंचाई सोबत सोबत स्वच्छता आहे, त्याच्यानंतर गटार खूप जास्त तुंबलेलं आहे. तर हे अशा प्रमुख म्हणजे मोठ्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी आमच्या प्रभागात आहे.
सर, माझा पुढील प्रश्न असा आहे की महायुतीचा घटक पक्ष म्हणून आपण राज्य सरकारकडून आर्वीच्या आणि तुमच्या प्रभागाच्या विकासासाठी निधी कसा खेचून आणणार?
बघा, शेवटी काय आहे, महायुतीचं सरकार आहे, मित्र पक्ष आम्ही सध्या आता आमच्या प्रभागामध्ये आणि सर्व आर्वी शहरामध्ये आपण लढत आहे.
हो.
महत्वाचा विषय असा आहे की सन्माननीय एकनाथभाई शिंदे हे यांच्याचकडे नगर विकास खाता आहे. म्हणजे शहरी जे खातं आपण ज्याला म्हणतो, जसं नगर विकास मंत्रीचे खातं आहे ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. तर नक्कीच आम्हाला सोपं जाईल की आम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्ही तो निधी चांगल्या पद्धतीने आम्ही आमच्या प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये आम्ही ओढू शकतो.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या आतापर्यंतच्या राजकीय जीवनात तुम्ही कोणकोणते उपक्रम आर्वी तहसीलमध्ये राबविला आहे?
आर्वी तहसीलमध्ये किंवा आपण जिल्ह्यामध्ये जर बघत बघितलं गेलं की जसं मी ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर गरजूवंतांना कुठल्याही प्रकारची मदत, त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये कुठे समजा जर एखादा पेशंट गेला, त्याचं जर पुढे ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने होत नसेल तर थोडंसं एक मार्गदर्शन म्हणून किंवा डॉक्टरांशी थोडी चर्चा करून तर त्या व्यक्तीचं चांगल्या पद्धतीनं उपचार झाला पाहिजे, त्या उद्देशाने मी असे भरपूरसे असे उपक्रम आपण घेतलेले आहेत.
तर आम्ही तुमच्या प्रभागामध्ये एक रिसर्च केला आणि असं माहीत पडलं की तुमच्या प्रभागामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तर कसा काय तो?
हा, हो. रस्त्याचा प्रॉब्लेम आता असा आहे की काही मागच्या वेळेसला जे काही समजा कामं झाले तर ते माझं तर असं एक वैयक्तिक असं मत आहे की ते कंत्राटदारच त्याला जिम्मेदार आहे.
हो,
आपण कोणी व्यक्तिशः आपण कोणाच्या याच्यावर बोटं आपण ठेवू शकत नाही.
बरोबर.
शेवटी कंत्राटदाराच्या चुकीमुळे तो कुठेतरी खट रस्ता थोडासा गडबड झाली आहे त्या रस्त्यामध्ये, मी एवढं बोलू शकतो.
तर भाऊ, माझा पुढील प्रश्न असा आहे की आमच्या टीमने मेहर नगरमध्ये रिसर्च केली आणि तिथल्या लोकांनी असं सांगितलं की जो मेहर नगरमधला जो रस्ता आहे तो मुख्य रस्त्याला जोडला गेला पाहिजे, त्यावर तुमची भूमिका काय आहे?
नक्कीच माझी भूमिका त्या जो विषय आहे मेहर नगरातला, जसा मागचा जो मेहर नगराचा जो एरिया आहे, शेवटी काय होतो की मागं समजा कुठ कोणाच्या इथं जर समजा काम असेल किंवा काही प्रमाणात समजा जर गाड्या वगैरेचा जो मोठा प्रॉब्लेम आहे तर तो आपल्या एक म्हणजे समोरच्या रस्त्यावरून मागच्या जाण्यासाठी कठीण कठीण आहे तो. तर नक्कीच माझा पण उद्देश तो राहील का कुठेतरी बा मेहरनगरांच्या जनतेंना न्याय मिळालाच पाहिजे. शेवटी त्यांचा जो प्रश्न आहे की बा मेहरनगरातला रस्ता हा कुठेतरी मेन लाईनवर ओढला गेला पाहिजे, तर नक्कीच त्याच्यासाठी तर मी शंभर टक्के मी प्रयत्न करेल आणि कुठेतरी जनतेंना एक विश्वास देईल की बा शंभर टक्के हा रस्ता मी त्या मेन रोडला जोडण्याचा मी प्रयत्न करेल.
की कोरोना काळात तुम्ही काय उपक्रम राबविले?
बघा, कोरोना काळ हा तर हा एकदम भयानक एक काळ होता. म्हणजे माझी ते ईश्वराला प्रार्थना आहे की बा असा काळ भविष्यात कधीतरी दाखवू नये. शेवटी कोरोना काळामध्ये हा एक सांगण्यासारखा किंवा लोकांना दर्शवण्यासारखा हा एक प्रसंग नाही. शेवटी होतो काय की त्यावेळेस जसं एक दोन हजार मला असं आठवतं की बावीस मार्च दोन हजार एकोणीसला समथिंग काहीतरी लॉकडाऊन एक जाहीर झाला. तर त्यापासून मी मी एक आणि माझ्या पत्नीशी एक ठरवलं की कुठेतरी बा लोकांची कुठेतरी गैरसोय होते किंवा लोकांना कुठेतरी बाहेर निघता येत नाही, तर त्यासाठी एक छोटासा एक उपक्रम म्हणून बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निशुल्क एक भोजन थाळी आपण सुरू करू सुरू करू. तर त्याच्यामध्ये होते काय की मी आणि माझी पत्नी आणि एक माझा एक कार्यकर्ता होता संदेश गळाट म्हणून, माझा तो शिवसेनेचा युवा सेनेचा शहर प्रमुख होता. आम्ही दोघांनी मिळून आम्ही ते उपक्रम राबवला आणि जवळपास तीन महिने म्हणजे जवळपास तीस जून पर्यंत आपण प्रत्येक हॉस्पिटलला रस्त्यावर जे जे वृद्ध बसतात तर त्यांना आपण मनोरुग्ण जो आपण ज्याला जे म्हणतो त्या लोकांना आपण चांगल्या पद्धतीने आपण जेवणाच्या माध्यमातून त्यांना एक आपण एक उपक्रम अशा पद्धतीने आपण राबवला.
माझा पुढील माझा माझा शेवटचा प्रश्न असा आहे, प्रभाग क्रमांक तीनच्या मतदारांना तुमचा एम एच बत्तीस टीव्हीच्या माध्यमातून काय संदेश असेल?
मला माझ्या तुमच्या एम एच बत्तीच्या या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व जन जनतानगर प्रभाग क्रमांक तीन मधल्या सगळ्या मायबाप जनतेंना माझी एक नम्र विनंती अशी राहील की एक नवीन चेहरा आणि जो आपल्यातला जो चोवीस तास आपल्या प्रभागामध्ये जो दिसतो, जो वावरतो आणि जो सामाजिक उपक्रम सामाजिक कार्य नेहमी करत राहतो, तर त्या व्यक्तींना कुठंतरी तुमच्या आशीर्वादाने त्या नगरपालिकेत पाठवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रभागातील समस्या जे आपण त्या समस्याचं निराकरण कुठेतरी करू. असंच माझं तर जनतानगर प्रभाग क्रमांक तीन मधल्या सगळ्या जनतेंना माझा एक आव्हान नसून एक नम्र एक अशी विनंती आहे की मला चांगल्या मताधिक्याने भरभरून मताच्या स्वरूपाने आशीर्वाद द्यावा, हेच मी जनतानगर प्रभाग क्रमांक तीनला आग्रहाची एक विनंती करतो आणि आशीर्वाद मागतो.
तर मित्रांनो, अजूनही आपला हा इंटरव्ह्यू संपलेला नाही आहे. तर या इंटरव्ह्यूच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण एक मजेदार आणि रंगत असा रॅपिड फायर राऊंड घेणार आहोत. तर सूर्या भाऊ, मी तुम्हाला एक प्रश्न विचारेल, त्याचं उत्तर तुम्हाला एका शब्दात किंवा एक सेंटेन्समध्ये द्यायचं आहे.
ओके.
तर पहिला रॅपिड फायरचा प्रश्न असा आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एका शब्दात.
टायगर,
दुसरा प्रश्न असा आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब एका शब्दात.
गरिबाची जाण ठेवणारा,
तिसरा प्रश्न असा आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे की आता खूप महाराष्ट्रातील बहिणींचे लाडके झालेले आहेत, त्यांना एका शब्दात काय म्हणाल तुम्ही?
अनाथा अनाथाचे नाथ,
शिवसेनेचे युवा नेतृत्व
सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब.
आणि या सर्व राजकीय जीवनामध्ये तुमचे प्रेरणास्रोत काय, कोण आहे?
माझे प्रमुख मार्गदर्शक तर मी माझे रुपेशजी कदम, ते आमचे युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य होते आणि माझे राजकीय गुरु सन्माननीय राजकुमारजी दीक्षित साहेब.
आणि तुम्हाला संपूर्ण जीवनामध्ये कोणाकडून प्रेरणा मिळते डे टू डे लाईफमध्ये?
माझ्याकडून सर्वप्रथम तर माझी आई आई वडील तर आता समजा आहे नाही, एक्सपायर झाले आणि सेकंड तर मी माझ्या पत्नींना उपमा देईन.
हो, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आम्हाला एम एच बत्तीस टीव्हीला टाइम दिला, तुमचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही माझ्या ऑफिसला आलात, सर्वप्रथम तुमचं एक धन्यवाद मानतो आणि तुम्हाला आभार आणि शुभेच्छा. पुढील वाटचाली तुम्हाला पण मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.